जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या बैठकीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. ही बैठक तब्बल सहा तास चाललेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. या बैठकीत कर्जमाफी, कांद्याची खरेदी, मेंढी पालन करणाऱ्यांचा चाऱ्यांचा प्रश्न, दिव्यांग शेतकऱ्यांसाठी मानधन, दुधाच्या दरावर कायदा आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी पावलं या सर्व गोष्टींचा समावेश आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील प्रत्येक माहिती तुमच्या शेती आणि जगण्यासाठी थेट संबंधित आहे. चला तर जाणून घेऊया कांद्याच्या खरेदी संदर्भात मोठा निर्णय. आतापर्यंत कांद्यांची खरेदी शेतकरी उत्पादक संघटना मार्फत होत होती, पण आता निर्णय झाला आहे की कांदा थेट बाजार समितीतून खरेदी केला जाईल. यामुळे मधले दलाल टळणार आणि थेट शेतकऱ्यांना फायदा होणार, हे सेक्युलर सरकारने जाहीर केलं आहे. म्हणजे निर्णय आता अंमलात येणार आहे. चला तर जाणून घेऊया मेंढी पालन करणाऱ्या शेतकऱ्यांचा चाऱ्याचा प्रश्न सुटला. मेंढी पालन हे अनेक वर्ष तक्रार करत होते की जून ते सप्टेंबर या काळात त्यांना चारा मिळत नाही. वन जमिनीवर चाराबंदी होती, त्यामुळे मेंढ्या उपाशी राहत होत्या. आता सरकारने निर्णय घेतला आहे की कोणतीही चाराबंदी राहणार नाही, ना दंड होणार ना अडवणूक. एखादी मेंढी मेली तरीही त्याची नुकसान भरपाई मिळणार. चला तर जाणून घेऊया कर्जमाफीचा नवा अपडेट. सरकारने कर्जमाफीसाठी समिती नेमण्याची घोषणा केली आहे, पण अजून तारीख जाहीर केलेली नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. निर्णयासाठी अधिवेशनाआधी समिती घोषित करणार असं सरकार सांगतंय, पण बच्चू कडूंचं स्पष्ट म्हणणं आहे तारीख स्पष्ट हवी आणि सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. चला तर जाणून घेऊया दिव्यांग व विधवा शेतकऱ्यांसाठी पेरणी ते कापणी योजना. दिव्यांग शेतकरी आणि विधवा शेतकरी यांच्यासाठी सरकार नवीन योजना आणत आहे. या योजनेअंतर्गत पेरणीपासून ते कापणीपर्यंतचा सर्व खर्च सरकार देणार आहे. ही योजना लवकरच कॅबिनेटमध्ये मंजूर होईल असं सांगण्यात आलं आहे. ही योजना दोन घटकापासून सुरुवात करून पुढे सर्वांसाठी लागू केली जाणार आहे. फळबाग शेतकऱ्यांसाठी संत्रा, आम, द्राक्ष, काजू या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च खूप जास्त असतो, पण नफा कमी मिळतो. म्हणून सरकारने तीन प्लस पाच फॉर्म्युला सुचवला आहे. लागवडीसाठी तीन हजार, उत्पादनासाठी पाच हजार. यामुळे एकूण उत्पादन खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांना फायदा होईल. चला तर जाणून घेऊया दुधाचा प्रश्न आणि नवा कायदा. भेसळयुक्त दूध विकलं जातंय, यामुळे चांगल्या दुधांचे दर पडतात. सरकार भेसळ विरोधी कायदा या अधिवेशनात आणण्याचा विचार करत आहे. हा कायदा झाला तर भेसळ थांबेल आणि दुधाचे दर वाढतील. याशिवाय सेंद्रिय शेतीला अनुदान देण्यासाठी सरकार विचार करतंय, जसं नेपाळमध्ये केलं जातं. चला तर जाणून घेऊया ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा मुद्दा. अट होती की वसुली नसेल तर पगार नाही. ही अट आता फक्त वसुली करणाऱ्या कर्मचाऱ्यावर लागू केली जाणार आहे. पाणी पुरवठा, सफाई कर्मचारी यांच्यावर ही अट लागू होणार नाही. चला तर जाणून घेऊया सहकार आणि साखर कारखान्याबाबत बैठक. ऊसाचा पैसा वेळेवर न मिळाल्याने शेतकरी अडचणीत येतो, म्हणून स्वतंत्र बैठक घेऊन यावर निर्णय घेण्याची तयारी दाखवण्यात आली आहे. कारखान्यांनी ऊसाचे पैसे वेळेवर द्यावे यावर सरकार लक्ष देणार आहे. चला तर जाणून घेऊया शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि पदयात्रा. सरकार सांगतं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत, पण आजही बियाण्यासाठी पैसे नाहीत, त्यामुळे काही शेतकरी आत्महत्या करत आहेत. म्हणून सात जुलै ते चौदा जुलै पदयात्रा होणार आहे, पंजाबराव देशमुखांच्या गावापासून ते त्या घरापर्यंत जिथे पाच आत्महत्या झाल्या होत्या. मित्रांनो, ही बैठक अनेक मुद्द्यांवर सकारात्मक होती, पण अजूनही खूप गोष्टी अर्धवट आहेत. कर्जमाफीसाठी तारीख नाही, योजनांसाठी जी आर नाही आणि आत्महत्यांसाठी उपायही पुरेसे नाहीत. तुम्हाला काय वाटतं, सरकार खरंच शेतकऱ्यांच्या बाजूने आहे का फक्त घोषणा करतीये? कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले मत नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलणं हीच खरी देशसेवा आहे. जय जवान, जय किसान.